खानापूरमधील महादेव मंदिरातील नंदी मूर्ती विटंबना प्रकरणी कडक कारवाई करा, आमदार गोपीचंद पडळकर. SANGLI च्या खानापूरमध्ये महादेव मंदिरातील मूर नंदीच्या मूर्तीची विटंबना करण्यात आल्याची घटना घडली आहे. या घटनेनंतर भाजपा आमदार गोपीचंद पडळकर यांनी खानापूरच्या महादेव मंदिराला भेट देत नागरिकांशी संवाद साधला आहे. त्याबरोबरच या ठिकाणी महादेव मंदिरात गोपीचंद पडळकर यांच्या हस्ते पूजा देखील करण्यात आली आहे. ज्या व्यक्तीनं मूर्तीची विटंबना केली त्याला लवकरच पकडून त्याच्यावर कडक कारवाई करण्यात येईल, अशी मागणी यावेळी आमदार गोपीचंद पडळकर यांनी केली आहे.
भवानीनगर येथील महादेवाचं जे पुरातन मंदिर आहे, ज्याला शेकडो वर्षाची परंपरा आहे, या महादेवाच्या मंदिरामध्ये नंदी महाराजाच्या मूर्तीची तोडफोड करण्यात आलेली आहे, मूर्ती भंजन करण्यात आलेलं आहे. हे नुसतं मूर्तीवरती केलेला अटॅक नाही आहे, हा हिंदू धर्मावरती, हिंदू धर्माच्या अस्मितेवरती केलेला हा अटॅक आहे, हिंदू धर्माच्या श्रद्धेवरती केलेला अटॅक आहे. आणि हे काय नुसतं छेडछाड करून केलंय म्हणून सोडून देण्यासारखा विषय नाही आहे, अत्यंत सिरियस घेण्याचा हा विषय आहे. महादेवाच्या नंदी महाराजांची जी तोडफोड केलेली आहे त्या आरोपीला तत्काळ पोलिसांनी अटक केलं पाहिजे. छत्रपती शिवाजी महाराजांनी अफजल खानाचा कोतळा वाघ नक्याने काढला, तशा पद्धतीनं नंदी महाराजांच्या शिंगाने ह्या औरंग्याच्या ज्या पिलावळी आहेत, ज्यांनी हे कृत्य केलं आहे त्याचा कोतळा बाहेर काढल्याशिवाय आम्ही राहणार नाहीये. मूर्तीची तोडफोड कोण करू शकतं? साधं गणित आहे, हजारो वर्षाचा इतिहास आहे. हे गोरी असतील, नंतर बाबर असतील, हुमायून बाबर असेल, बाबराचा बेटा, त्यानंतर हिंदू धर्माच्या विरोधामध्ये प्रचंड नीचपणा केला होता. औरंगजेब असेल, अकबर असेल, टिपू सुलतान असेल, नंतर शहाजहां असेल, नंतर निजामशाही असेल, आदिलशाही असेल, कुतुबशाही असेल, तुगलक असतील, हे सगळे लोधी असेल, हे जे मुस्लिम आक्रमक आहेत त्यांनी हजारो मंदिराची तोडफोड केलेली आहे, हजारो मूर्त्यांची तोडफोड केलेली आहे. आणि त्यामुळं सापाला जरी किती जरी दूध पाजलं तर तो विषच ओकणार. मग हे कुणी केला याचा तात्काळ शोध घ्यावा. हिंदू शांत बसणार नाही. सर्व हिंदूंनाही माझं आव्हान आहे, तुम्ही जागा राहावा. आज आपल्या महादेवाच्या मंदिरामध्ये असं घाण काम घडतंय, शंकराचा तांडव लोकांना माहित आहे. आता या हिंदू तरुण पोरांचा तांडव या छाताडावरती नाचल्याशिवाय आम्ही राहणार नाही. आणि आम्ही आता इथून पुढच्या काळामध्ये जशाच तसं उत्तर देऊ, नुसतं मोर्चे काढणार नाही, नुसतं बोलणार नाही. लव जिहादच्या घटना घडल्या, लँड जिहादच्या घटना घडल्या, धर्मांतरणाच्या बाबतीमध्ये कोण गावात आला त्याला ठोकून काढणार आहे आम्ही.
सगळ्या लोकांना आव्हान आहे, गावात हे असे कोण आले मशिनरीवाले, हे मुस्लिम धर्मवाले धर्मांतर करण्याच्या दृष्टिकोनातून त्यांना झोडून काढा, त्यांना सोडू नका. गावात कोणी असा प्रकार केला असेल तर त्यांची घरवापसी करा. त्याच्यासाठी आम्ही आता सगळे प्रयत्न करणार आहोत. आणि पोलीस प्रशासनाला माझं हेच सांगणं आहे, तात्काळ तपासाची चक्र फिरवा, जो कोणी असेल त्याला तुम्ही शोधा आणि त्याला त्याच्या पद्धतीनं उत्तर द्या.
Bureau report, S B N Marathi, Khanapur.